भाजपचाच मुख्यमंत्री होणार हे निश्चित असल्याचं विधान शिवसेना प्रवक्ते संजय शिरसाटांनी केलंय. आज संध्याकाळपर्यंत मुख्यमंत्र्यांचं नाव जाहीर होणार असल्याचंही संजय शिरसाटांनी म्हटलंय. शपथविधीच्या पत्रिकेवर देवेंद्र फडणवीसांचं नाव मुख्यमंत्री म्हणून टाकलं जाणार असल्याची माहिती आमदार सदाभाऊ खोत यांनी दिली आहे. तसंच गृहमंत्रीपद देवेंद्र फडणवीसांसारख्या जबाबदार नेत्याकडेच दिलं जावं, शिवसेनेनं आग्रह करू नये असंही खोत यांनी म्हटलंय. राज्याच्या मुख्यमंत्रीपदाच्या नावाची अधिकृत घोषणा झालेली नसली तरी देवेंद्र फडणवीसांचा कोट मात्र शिवून तयार आहे. नागपुरात गेले 3 दशकं फडणवीसांचे कपडे शिवणाऱ्या पिंटू मोहाडिया या टेलरनं त्यांच्या शपथविधीसाठी खास 4 कोट शिवलेत आणि ते कोट मुंबईत फडणवीसांच्या हाती सोपवलेत. शपथविधीच्या दिवशी फडणवीस आपण शिवलेला निळ्या रंगाचा जॅकेट घालतील असा विश्वास पिंटू मोहाडिया यांनी व्यक्त केला आहे. निवडणुकीतील प्रचारापाठोपाठ आता शपथविधीतही एक है तो सेफ है ची झलक दिसणार आहे. महायुतीच्या शपथविधी सोहळ्यात 10,000 कार्यकर्ते एक है तो सेफ है आशयाचा मजकूर असलेले टी शर्ट परिधान करणार आहेत. शपथविधीच्या आढावा बैठकीत प्रत्येकाला जबाबदारी दिली असल्याची माहिती प्रसाद लाड यांनी दिली आहे. शपथविधी सोहळ्याला मोदी, राजनाथ सिंह, जेपी नड्डा तसंच इतर राज्यातील मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्रीही उपस्थित राहणार असून साधू संतही येणार असल्याची माहिती प्रसाद लाड यांनी दिली आहे. काँग्रेसच्या शिष्टमंडळानं निवडणूक आयोगाची भेट घेतली आहे. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीतील निकालाबाबत विरोधकांकडून आक्षेप घेण्यात आला होता. यावर चर्चेसाठी निवडणूक आयोगाकडून विरोधकांना निमंत्रण देण्यात आलं होतं. त्यावरून काँग्रेसच्या शिष्टमंडळानं निवडणूक आयोगाची भेट घेतली आहे. माजी आमदार वैभव नाईक यांनी धक्कादायक खुलासा केला. शिवसेनेचे आमदार भरत गोगावले यांनी फोन करून शिंदेसोबत राहा, समोरच्या उमेदवाराचा अजूनही प्रवेश घेतला नाही, तुम्ही आलात तर आम्ही त्यांचा प्रवेश घेणार नाही असा खुलासा शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे माजी आमदार वैभव नाईकांनी मालवण येथे कार्यकर्त्यांशी संवाद साधताना केला आहे. क्रिकेटप्रमाणे विधानसभेच्या निवडणुकीत थर्ड अंपायर असतो, तसंच विधानसभेच्या निकालात अनेक निर्णय बदलले असते असं विधान राज ठाकरेंनी केलंय. प्रशिक्षक रमाकांत आचरेकर यांच्या स्मृती स्मारकाचं त्यांच्या हस्ते अनावरण झालं. त्या कार्यक्रमात राज ठाकरे बोलत होते. काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात यांनी संगमनेरमध्ये कार्यकर्त्यांच्या स्नेह मेळाव्याचं आयोजन केलं होतं. विधानसभेत पराभव झाल्यानंतर थोरातांनी कार्यकर्त्यांशी संवाद साधलाय. संगमनेर विधानसभा मतदारसंघात अमोल खताळ यांनी बाळासाहेब थोरातांचा पराभव केलाय.
बेरोजगारीला सामोरे जात आहे ते नेते.
काँग्रेसचं यश होतं, मात्र 3 महिन्यात गेलं याची कारणं वेगळी आहेत अशी प्रतिक्रिया बाळासाहेब थोरातांनी दिली आहे. तर काँग्रेस संपणार नाही, ती कायम तशीच राहील असा विश्वासही थोरातांनी यावेळी बोलताना व्यक्त केला आहे. भाजप नेते प्रसाद लाड यांनी उद्धव ठाकरेंवर टीका केली आहे. पक्षचिन्ह गेल्यानं ठाकरेंना पक्षातील लोकांची जाणीव व्हायला लागली आहे अशी टीका त्यांनी केली आहे. तर सत्ता गेल्यानं राजपुत्राचं अस्तित्व टिकवण्यासाठी ठाकरेंची तळमळ सुरू असल्याचा टोलाही त्यांनी लगावला आहे.
गंभीर बैठक घेतली. त्या पण आता काहीतरी लाभले एवढे.
राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरी यांनी पुन्हा नाव न घेता रोहित पवारांवर निशाणा साधलाय. तुतारी गटात किती आमदार किती खासदार शिल्लक राहतात याकडे लक्ष द्या असा टोला मिटकरींनी लगावलाय.
नाही, हे जर
बालिश आमदारांनी लोकशाही वाचवण्याच्या गप्पा बंद कराव्यात असा टोलाही त्यांनी लगावलाय. आता झालेल्या निवडणुकीत लोकांना भरकटवलं अशी टीका किशोरी पेडणेकरांनी महायुतीवर केली आहे. तसंच महाराष्ट्राच्या जनतेला आपण फसलोय हे आता कळतंय असा टोलाही त्यांनी बोलताना लगावलाय. महायुतीच्या नव्या सरकारमध्ये कुणाला मंत्रिपद मिळणार याबाबत उत्सुकता आहे. मात्र स्वच्छ चारित्र्य आणि भ्रष्टाचाराचा आरोप नसलेल्यांनाच मंत्रिपद दिली जाणार असं वक्तव्य शिवसेना आमदार किरण पावसकरांनी केलंय. तसंच तरुण नव्या चेहऱ्यांना संधी मिळणार असल्याचं संकेतही पावसकरांनी दिले. महापरिनिर्वाण दिनानिमित्त येणाऱ्या अनुयायांना सेवा सुविधा देण्यासाठी मुंबई महापालिका सज्ज झाली आहे. मुंबई पालिकेचे आयुक्त भूषण गगराणी यांनी प्रत्यक्ष पाहणी करून तयारीचा आढावा घेतलाय. निवासी मंडप, धूळ प्रतिबंधक आच्छादन, स्वच्छता, आरोग्यासाठी 8000 अधिकारी कर्मचारी कार्यरत असणार आहेत. 6 डिसेंबर रोजी होणाऱ्या महापरिनिर्वाण दिनाच्या तयारीचा आढावा घेण्यासाठी आज वर्षा बंगल्यावर बैठक पार पडली आहे. या बैठकीत काळजीवाहू मुख्यमंत्री शिंदे, देवेंद्र फडणवीस, मुंबई महानगरपालिका आयुक्त भूषण गगराणी उपस्थित होते. महापरिनिर्वाण दिनाच्या तयारीत कोणतीही कमतरता जाणवू नये असे निर्देश शिंदेंनी दिले. स्ट्राईक रेटनुसार भाजप पहिल्या नंबरवर असून तुम्ही दुसऱ्या आणि शिंदे तिसऱ्या नंबरवर आहेत. यामुळे आमच्या स्ट्राईक रेटनुसार आम्हाला मंत्रिपद द्या अशी मागणी राष्ट्रवादीचे नेते छगन भुजबळांनी केली आहे. शंभूराज देसाईंनी एकनाथ शिंदेंची भेट घेतली आहे. शिंदेंची तब्येत ठीक नसल्यानं आपण भेट घेतली असल्याची प्रतिक्रिया देसाईंनी दिली. तसंच या भेटीत कोणतीही राजकीय चर्चा झाली नसल्याची माहिती देखील शंभूराज देसाईंनी दिली आहे.
नाही, साहेबांची तब्येत.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा मार्ग जानेवारी महिन्यात मोकळा होणार का याबाबत उत्सुकता आहे. याबाबत 22 जानेवारीला सुप्रीम कोर्टात सुनावणी होणार आहे. महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका मागच्या काही वर्षांपासून प्रलंबित आहेत. शिवसेना नावचिन्हाबाबत 6 डिसेंबर रोजी सुप्रीम कोर्टात सुनावणी पार पडणार आहे. सरन्यायाधीश चंद्रचूड निवृत्त झाल्यामुळे शिवसेना सुनावणीसाठी नवे खंडपीठ द्यावं लागणार आहे. पश्चिम विदर्भातील शेकडो आदिवासी विद्यार्थ्यांनी मेळघाटातील धारणीकडे लॉंग मार्च काढला होता. वसतिगृहात प्रवेश मिळावा यासाठी हा लॉंग मार्च काढण्यात आलाय. आमच्या मागण्यांकडे आदिवासी विभागाचा अधिकारी दुर्लक्ष करत असल्याचा आरोपही विद्यार्थ्यांनी केलाय. राज्यातील वैद्यकीय महाविद्यालयांची लवकरच तपासणी करण्यात येणार आहे. वैद्यकीय महाविद्यालयांमध्ये विद्यार्थ्यांना पुरवण्यात येणाऱ्या सोयी सुविधा, उपकरणं आणि साहित्यांची माहिती घेण्यात येणार आहे.
महापरिनिर्वाण दिनानिमित्त अनुयायांसाठी 4 ते 7 डिसेंबर या कालावधीत विशेष बसफेऱ्यांचं नियोजन करण्यात आलंय. दादर रेल्वे स्थानकापासून चैत्यभूमीपर्यंत सतत 15 ते 20 मिनिटांनी बससेवा उपलब्ध असणार आहे. पोलीस बंदोबस्तात सुरू असलेल्या मुंबई वडोदरा द्रुतगती महामार्गाचं काम पुन्हा रोखण्यात आलंय. शेतकरी काँग्रेस आणि भूमिसेनेच्या कार्यकर्त्यांनी या महामार्गाचं काम रोखलंय. जमिनीचा मोबदला न देताच काम सुरू करू असल्याचा शेतकऱ्यांचा आरोप आहे.